हॅलो फ्रेंड्स, मी ज्योती आजच्या व्हिडिओमध्ये आपलं स्वागत करते. तर फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही मजेत असाल. तर आता झाली संध्याकाळ आणि इशू माझी शाळेतनं आली आहे आणि मी भाजी करता आणली फ्लावर. तर आज मी फ्लावरची भाजी बनवणार आहे. आणि शौर्य आणि इशू बाहेर खेळते. तर ह्या घरात बघा, आमच्या किचनमध्ये खूप असा अंधार असतो, म्हणजे दिवसाच्या टायमाला पण लाईट लावावा लागतो, कारण पाठीमागणं सगळं पॅक आहे. मी तुम्हाला दाखवलं आहे का नाही माहिती, म्हणजे मला आठवत नाही आता, तर मी तुम्हाला दाखवते पाठीमागच्या बाजूला कसं आहे. रूम आहेत पाठीमागं पण. तर ही बघा असे रूम आहे इकडे पण, म्हणजे आमच्या पाठीमागच्या साईडला. आणि अशी आहे ह्या साईडला अशी शेरी आहे आणि सिंगल रूम आहेत. सिंगल रूमांचंही इकडे हे बघा, हा रस्ता आहे जो आमच्या घरासमोर नाही, तो पूर्ण पॅक आहे वरती. आणि 3 रूम आहेत ह्या साईडला. आणि इकडच्या साईडला ही मदत जाडी काढली त्या साईडला पण, तिकडच्या बाजूला पण रूम आहेत. तर असे मागून म्हणून आमच्या घरात सगळा अंधार असतो आणि लाईट लावावा लागतो दिवसा पण. मला शौर्याला दाखवते कसा खेळतोय बाहेर ते. तर चला मग तुम्हाला त्याला दाखवते आणि थोडंसं वरनं पण फिरून येते. चला तर मग बघूया शौर्य काय करतोय. तर हे बघा, संध्याकाळचा टाइम आहे आणि आता सूर्य कसा मावळतोय, तर खूप छान दिसतं, खूप चमकतो तोंडावर ते. आणि अजून पाणी आहे वरती. कोणाची बॅग धुतली, ती बॅग पडली.
निधिया के पापा धीरे धीरे ना।
बघा वरती खेळायला आले, कारण आता पाणी साचला नाही आहे तर नुसते घर बनते आमच्या घरमालकाचं आहे. आणि तिकडे ती चाड आहे. इकडे भरपूर कंपन्या पण आहेत, कंपन्यांमध्ये लोक कामं वगैरे करतात, तर भरपूर आहे. तर हे घराचं बांधकाम वगैरे चाललंय अर्धवट. आणि ती बघा तिकडे गौशाळा आहे, त्या साईडला शेती पण आहे, गौशाला पण आहे. हां, तर खूप असं संध्याकाळच्या टायमाला थोडंसं वरती आलं का बरं वाटतं. खूप छान वातावरण असतं संध्याकाळचं. त्याच्यात तिला दिमाग नाही, ते सगळ्यांना समजते. तर आता आम्ही जातोय खाली आणि स्वयंपाक वगैरे करायचंय मला. ए, त्या गंद्या पाण्यात जायचं नाही शौर्य, गंध पाणी चालली.
मम्मी चला दो, मम्मी चला, मम्मी चला दो।
उस पर क्यों चढ़ना है?
मम्मी मुझे चला दो। मैंने
ए बाबू शौर्य, पाहू नको.
बाबू है क्या ऊपर?
नहीं, वो नहीं है.
ए बाबू, लगता नहीं है? पीछे लगता नहीं है? हाँ, नहीं लगता है? <laughs> उसको लगता है. यहाँ से ऐसे घसरते घसरते नीचे गया है.